17 मार्चला रात्री नागपूरला जे काही घडलं त्याचा प्रत्यक्ष आँखो देखा हाल आपण आता IPS अधिकारी, नागपूरचे पोलीस उपायुक्त अर्चित चांडक यांच्याकडनं जाणून घेऊया. अर्चित त्यावेळेस अन्य IPS अधिकाऱ्यांसोबतच फ्रंटला होते आणि तिथे एक मोठा दगड त्यांच्या पायाला लागल्यामुळे त्यांच्या पायाला दुखापत झालेली आहे. कित्येक ठिकाणी लिगामेंट्स जे स्नायू असतात ते फाटलेले आहेत, टिअर आलेले आहेत त्यांना आणि त्यांना डॉक्टरनी सक्तीची विश्रांती सांगितली आहे. त्यांच्याकडनं जाणूया. अर्चितजी, मला सांगा, त्या दिवशी काय घडलं नेमकं, आखो देखा हाल, जेवढं तुम्हाला सांगणं शक्य आहे.
ते वायरलेस सेटवर कॉल आला होता मला, कारण की मी ट्रॅफिकचा चार्ज आहे माझ्याकडे, DCP traffic आहोत नागपूरमध्ये. 7:15ला वायरलेस कॉल आला होता की इथे नारे निदर्शन सुरू आहे आणि CP sir पण तिथे होते. <clears throat> तर तिथे मी 7:25ला पोचलो आणि भरपूर ते नारे निदर्शन सुरू होता तिथे आणि शिवाजी पुतळा चौक होता तो एक एरिया. नंतर 8 वाजता थोडासा मॉब ते वाढला आणि खूप ॲजिटेटेड मॉब होता. नारे निदर्शन खूप जास्त होऊन लागलेले होते. CP सरांनी त्यांना सांगितलं पण होता, आता तुम्ही डिस्पर्स व्हा. आता जे काही त्यांची मागणी होती की FIR दाखल झाला पाहिजे, ते FIR दुपारीचमध्ये दाखल झाला होता आणि पुढची जी इन्व्हेस्टिगेशनची प्रोसेस सुरू झाली होती. नंतर ते मॉब अनरुली झाला. शटर वटरमध्ये ते त्यांनी बँग वँग करणं सुरू केला. नंतर पोलिसांचा लाठीचार्ज झाला, ते पाठीमागे गेले आणि पोलिसनी त्यांच्यावर अजून पाऊन्स करून ते लाठीचार्ज केला. नंतर जसा डिस्टन्स वाढला पोलिसांनी मॉबमध्ये, तर त्यांनी ते दगडफेक, मोठी मोठी दगडफेक सुरू केली. तर हे 8:15 8:30 दरम्यान दगडफेक सुरू झाली तिथे. आणि हे सुरुवातीचे 10 मिनटामध्येच आमचे हेल्मेट होते आमच्याकडे, सर्वांच्याकडे हेल्मेट होते आणि ढाल पण समोर होती, आमची लाठी ढाल सर्व समोर होती. आमची टिअर गॅसच्या वर वापर आम्ही सर्व जे आमचा जे रायट कंट्रोल प्रोसेस आहे ते सुरू झाला होता. टिअर गॅसच्या आमचा प्रोसेस सुरू झाला होता. ते 10 मिनटाच्या सुरुवातीचमध्ये एक मोठा ते कॉन्क्रीटचा काही पेवर ब्लॉक आपण म्हणू किंवा ते एक मोठा दगड म्हणू, मोठा होता, तो मला नीवर लागला होता, गुडघ्यावर लागला होता.
पेवर ब्लॉक म्हणजे तिथे कन्स्ट्रक्शन सुरू आहे सिमेंट रस्त्यांचं आणि बाजूला पेवर ब्लॉक आहेत, ते फुटपाथला लावलेले आहेत, त्यातून काढण्यात आलेला तशा पद्धतीचा पेवर ब्लॉक.
हो, म्हणजे ते खूप जास्त काही बघितला नाही मी त्यावेळेस, परंतु ते मोठा होता, खूप मोठा होता, असा काही छोटा नव्हता, खूप मोठा होता. आणि कन्स्ट्रक्शन साईटचा असो किंवा एक सिमेंटचा म्हणजे खूप स्ट्रॉंग मला ते फोर्स मला ते फील झाला, गुडघ्यावर फील झाला.
गुडघ्यावर.
आणि परंतु ते सुरुवात होती. हे पूर्ण व्हायलन्स जे काही घडला त्या दिवशी हे सुरुवातीमध्येच झाला होता. आणि परंतु आता आमच्या जे पुढचा आमचा जे प्रोसेस होता, कारण की ते क्रेन पण होती, क्रेन ते जाळण्यात आली, ते JCB होती ते जाळण्यात आली आणि फायर ब्रिगेडला सिक्युरिटी कव्हर देऊन त्याच्या बुजण्याचा प्रयत्न पूर्ण आम्ही केला. नंतर टिअर गॅस शेल्सचा वापर करून शो ऑफ फोर्स करून भरपूर लोकांनी आम्ही त्यावेळीच ताब्यात घेतला. नंतर कोम्बिंग पण आमची तिथे गल्ली गल्ली, कारण की ते महल एरियामध्ये भरपूर गल्ली आहे, आपल्याला माहिती असेल, तर ते आतमध्ये पडून गेले. आतमध्ये त्यांनी काही डिस्ट्रक्शन सुरू केला गाड्यांचा, घरांचा. तर तिथे आमची कोम्बिंग सुरू होती. तिथे आम्ही त्यांच्या पाठीमागे गेलो, घरामध्ये गेलो, कोम्बिंग वोम्बिंग करून काही लोकांनी तिथून आम्ही ताब्यात घेतलेलो होतो. तो आता हे 11, 11:15पर्यंत तिथे पूर्ण आमचा प्रोसेस सुरू होता पोलिसांचा.
तुम्हाला पायाला दुखापत झाली होती, तुम्हाला वेदना होत होत्या, तरी तुम्ही हे सगळं करत होता. तुम्हाला असं वाटलं नाही की डॉक्टरकडे जाऊन जरा एकदा दाखवलं पाहिजे?
नाही, म्हणजे ॲक्च्युली पोलिसांचा जॉब हेच आहे. लॉ अँड ऑर्डरमध्ये आम्ही बघत नाही की कुठे इंजुरी झाली, काय झाली. हे म्हणजे माझ्याशिवाय कोण अशी कोणतं असो, पण हे पोलीस कर्मचारी किंवा अधिकारी होतो, हे त्यांचं पण हेच कर्तव्य असतात की आमच्या जे एक लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन झाली आहे त्याचा कंट्रोल करायचा आहे. आता
पायाला वेदना होत होत्या, काय करत होता तुम्ही? बांधलं होतं कापड वगैरे?
नाही, बांधला नव्हता, परंतु ते एक लिम्पिंग लिम्पिंग करून जे काही पॉसिबल होता आणि जास्त त्यावेळेस मला फील झाला होता. परंतु एक मेन मुद्दा आणि आमचे CP सरांच्या मार्गदर्शनमध्ये वेगळी वेगळी टीम्स DCPंची सरांनी निर्धारण केली होती. CP सरांच्या आम्हाला त्यावेळेस जे काही मार्गदर्शन होता, सरांनी खूप लिडरशिप दाखवली की आम्हाला आता एक कंटेन करायचं आहे. आता जे झालेलं आहे ते दुर्दैवी आहे, अनफॉर्च्युनेट आहे, परंतु आमचे समोर 2-3 मुद्दे होते की हे लोकलाईज झाला पाहिजे, म्हणजे हे याचा इफेक्ट कुठेतरी अजून झाला नाही पाहिजे, हे लोकलाईज झाला पाहिजे, हे कंटेनमेंट झाला पाहिजे, प्रॉपरली कोमिंग झाला पाहिजे. आणि एक मेन मुद्दा आहे की कोणाचे लॉस ऑफ लाईफ नको हवी याच्यामध्ये, हे एक मेन आमचा.
पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल स्वतः ॲट the front राहून, समोर राहून लीड करत होते. तुम्ही पण सगळे समोर राहून लीड करत होतात आणि संयम राखण्याच्या सूचना होत आहे. त्यामुळे हा हा तो तुमच्या हाताला किंवा तुमच्या ॲक्शनला मर्यादा पडला असं सांगता येईल.
हां, नाही, म्हणजे एक बॅलन्स पाहिजे आमच्या रिस्पॉन्समध्ये. प्रपोर्शनेट रिस्पॉन्स असतात पोलिसांचा जेव्हा हे, कारण की आमचे टिअर गॅस शेलचा पण आम्ही खूप वापर केला होता, लाठीचार्ज पण खूप स्ट्रॉंग होता. स्ट्रॉंग लिगल ॲक्शन आणि स्ट्रॉंग रिस्पॉन्सिव्ह ॲक्शन ते ते झाला त्यावेळेस आणि ते झाला पण पाहिजे. परंतु ते एरियामध्ये खूप गल्ली गल्ली आहे, तर त्यामुळे डिस्ट्रक्शन आतमध्ये खूप झालं. कारण की जेव्हा आम्ही तिथे त्यांनी काउंटर केला मेन रोडवर, ते जे मॉब होता ते गलीमध्ये घुसून त्यांनी डिस्ट्रक्शन केला. परंतु 11:15, 11:30पर्यंत आमची कोम्बिंग आणि ते कंटेन झाला पूर्ण. हे 11:15 दरम्यान, 11:15पर्यंत ते तो एरियाचा जे महल एरियाचा जे आपण म्हणतोय ते कंटेन झाला. 11:30 दरम्यान मला हे समजलं की आत्ता मी चालू शकणार नाही, कारण की ते पेन भरपूर वाढला होता. ते 200-300 mlचा ब्लड स्वेलिंग झाली होती.
लंगडणं पण जमत नव्हतं.
हां, it was impossible to walk. म्हणजे हां, काही लिम्पिंग विम्पिंग काहीच पॉसिबल नव्हता.
लिम्पिंग बी पॉसिबल नाही.
तर 11:45 दरम्यान मी सांगितलं, मी माझे जे सोबतचे कर्मचारी होते त्यांना सांगितलं की मी आता एकदा हॉस्पिटलला भेट देऊन बघतो काय आहे आणि परत येतो. परंतु जेव्हा मी हॉस्पिटलला गेलो तेव्हा डॉक्टरनी सांगितलं की तुम्ही कसा काय तुम्ही वॉक केला आहे, it is impossible to walk, I ligament tear आहे. आता त्यांनी नंतर बेड रेस्टसाठी सांगितलेलं आहे.
तुम्ही जर जेव्हा दुखापत झाली तेव्हाच गेला असतात तर एवढी दुखापत वाढली नसती, लिगामेंट टिअर इतकं डेंजरस झालं, वर्सन झालं नसतं असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तुम्हाला आता काय वाटतं, चूक झाली आपल्याकडनं?
नाही नाही, काही चूक नाही, ते आमचा कर्तव्य आहे जे आम्हाला करायचं आहे. म्हणजे सर्वांनी, पूर्ण टीमनी, DCP तिथे होते, CP sir होते, जॉईंट CP sir होते, पूर्ण टीमचा प्रॉपरली तिथे जे काय आता जे झालेलं आहे ते दुर्दैवी आहे, ते अनफॉर्च्युनेट आहे, परंतु रिस्पॉन्स ज्या पद्धतीने ज्या पाहिजा होता त्यावेळेस ते झालेला होता आणि ते आमचं कर्तव्य आहे. आता it is unfortunate, ligament tear injury unfortunate आहे, परंतु ते 2-3 तासचा जे कंटेनमेंट आणि कोम्बिंग जे झाली होती आमच्याकडून ते खूप महत्त्वाची होती आणि भरपूर लोकांनी आम्ही त्यावेळीस ताब्यात घेतला होता, त्यावेळीस स्ट्रॉंग ॲक्शन झाला होता. तर त्याचा एक इफेक्ट पॉझिटिव्ह, जर आता हे दुर्दैवी सिच्युएशनमध्ये एक पॉझिटिव्ह इफेक्ट असा आहे की लॉस ऑफ लाईफ नाही झाली आणि कुठे इतर याचा रिपरकशन इतर एरियाजमध्ये झाला नाही, हे एक पॉझिटिव्ह हे आहे.
हे सगळं प्रीमेडिटेटेड किंवा पूर्वनियोजित होतं असं वाटतं का? कारण अशाही काही घटना ज्या आता समोर आलेल्या नाहीत, त्याच्यामध्ये पोलिसांची जी टीम होती त्या टीमला घेरण्यात आलं होतं आणि त्यातून दुसऱ्या टीमने जाऊन त्यांना वाचवलं, अशा घटना घडल्या आहेत अशी चर्चा आहे. काय माहिती?
ते आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येईल नक्कीच की प्रीमेडिटेटेड होता किंवा काय त्यांचा नियोजन होता, काय होता, परंतु कोऑर्डिनेशन त्यांचा मॉबचा खूप जास्त चांगला होता. म्हणजे त्यांच्याकडे दगड पण खूप मोठे मोठे होते, तर ते कुठून आले काय आले ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये नक्कीच समोर येईल.
तीक्ष्ण हत्यार होते.
हां, एक माझे सहकारी आहे DCP, त्यांना पण एक खूप सिरियस इंजुरी झालेली आहे एक निकेतन कदमला.
निकेतन कदम.
तर ते त्यांच्याकडे होते आणि त्यांचा जे माइंडसेट होता ते पोलिसांचा म्हणजे एक नुकसान मोठ्या पद्धतीने करायचं आहे त्या पद्धतीचा त्यांचा माइंडसेट होता, हे सर्वांनाच त्यावेळीस माहिती झालं.
म्हणजे त्यांचं लक्ष पोलिसांना जास्तीत जास्त इजा पोहोचवण्याचं होतं.
हां, पोलिसांना जास्तीत जास्त हिंसा पोचायची आहे, उपद्रवी व्यवहार करायचा आहे, नुकसान करायचं आहे प्रॉपर्टीजचा आणि डिस्ट्रक्शन करायचं आहे, हे त्यांचा पूर्णपणे ते जे मॉब होती तिथे त्यावेळेस त्याचा हे लक्षात त्यांचा पुन्हा हे एक उद्देश होता.
सुदैवाने आता तुम्ही सुरक्षित आहात, घरी आहात. काय प्लॅन आहे आता पुढे? महिनाभर तर सक्तीची विश्रांती आहे.
हो, डॉक्टरनी म्हटलेलं आहे की 4 ते 6 आठवड्यात पूर्णपणे बेड रेस्ट पाहिजे, कारण की लिगामेंटचा जे हे आहे टिअर, हे खूप वर्सन होऊ शकतात जर आपण काही जर काळजी घेतली नाही. मी सांगितलेलं त्यांना की मला लवकर जॉईन करायचं आहे, तर आपण 2-3 आठवड्यानंतर बघूया कसा काय रिस्पॉन्स आहे लेगचा. परंतु आता एक बेड रेस्ट हे आता करतो आहे आणि जे काही पेन किलर्स आणि जे काही फिजिओथेरपी हे सर्व चा एक उपाय घेऊन आता पुढचा बघतो.
आपण लवकर बरे व्हा, आपल्याला खूप खूप शुभेच्छा. तर एकूणच सोमवारी 17 मार्चला जे काही घडलं नागपूरला, तर IPS अधिकारी त्यांची जी टीम होती आणि त्यांनी आपल्या टीमला जे नेतृत्व दिलं, मग पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल असतील, उपायुक्त निकेतन कदम असतील, अर्चित चांडक आणि बाकीची मंडळी, या सगळ्यांनी जे नेतृत्व दिलं त्यामुळे लवकरच परिस्थिती आटोक्यात आणण्यात आली. हे शक्य झालं, यात कुठलाही वाद नाही, यात कुठलीही शंका नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.